शेवटी आई मग ती माणसाची असो किंवा प्राण्यांची, तिची आपल्या पिल्लावर असणारी माया ही सारखीच असते. माथेरानला जेवढी लोकसंख्या आहे साधारण तेवढीच तेथे माकडांची संख्या आहे. येथील माकडांच्या मर्कटलीला अनेक नागरिक तसेच येणारे पर्यटक पाहतात आणि अनुभवतात. माकड हा जरी प्राणी असला तरी त्याची अक्कल हुशारी पाहताना कुतूहल वाटते. त्याच्या छोट्या पिल्लाला कोणी दगड मारला तर सर्व माकडे आपल्या अंगावर धावून येतात. त्यांनाही सुखदुःख असते. माथेरानमध्ये मागील दोन दिवसापासून एक मादी माकड आपले मृत छोटे पिल्लू घेऊन इकडे तिकडे वावर करीत आहे. हे पाहताना हृदय हेलावून जाते. एक वैशिष्ट्य म्हणजे जोपर्यंत त्या मृत पिल्लाच्या शरीराचे सर्व अवयव गळून जात नाही तोवर ही माकड आई आपल्या हातातून त्या पिल्लाला सोडत नाही. शेवटी आई मग ती माणसाची असो किंवा प्राण्यांची, तिची आपल्या पिल्लावर असणारी माया ही सारखीच असते. असे दृश्य माथेरानमध्ये माकडांच्या जातीमध्ये नेहमीच पाहायला मिळते. माथेरानच्या मुख्य बाजारपेठेमध्ये हे दृश्य पाहताना अनेकांची मने हेलावली एवढं मात्र नक्की. स्वराज्य झलक लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.